हां, हे बघा, ही नळी आपण इथं चालू करून दिली आणि पाणी बघा माझ्या पॅन्डीवर उडालं आहे. आता याला आपण काहीतरी आयडिया लावू आणि ते पाणी तिथंच कसं पडेल त्याचा जुगाड आपण इथं करूयात. हे बघा, इथं अशी ही पन्नी टाकून देऊ आणि याच्यावरती आपण असं काहीतरी इथं हा ढेकूळ ठेवून देऊ.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, चॅनलवरती पुन्हा आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, या झाडाची स्थिती आपण बघूयात. हे बघा, एक एक फुटाची नवती इथं आपल्याला दिसत आहे. एक फुटाची ही नवती आलेली आहे. ह्या इकडं सगळं बघू शकता. आणि या झाडाजवळ आपण आता एक 20 मिनिटासाठी इथं मोटर चालू केलेली आहे. सगळीकडं पाणी सारखं पडतं आहे. या झाडांपाशी आपण गवत बघा, तुम्हाला दिसतंय का थोडं तरी, कारण याच्यामध्ये ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरद्वारे वखर आणलं आहे ना, तर त्याच्यानंतर लगेच इथं काही मजूर लावून ह्या झाडांपाशी जी काही घाण होती ती आपण इथं काढून घेतलेली आहे. आता 2 दिवसापूर्वी मोटर चालू केली होती, पुन्हा मग आज वाटलं की चला एक 20 मिनटं चालवायला हरकत नाही, याच्यासाठी इथं आलो आणि 20 मिनटासाठी इथं ड्रीप आपण चालू केलेली आहे. तर इथं एक नळी बंद आहे, तर आपण त्याला ही बघा, ही नळी बंद आहे ना, ही बघा बंद आहे. तर याला असं झटकलं की ती चालू होऊन जाते. अरे यार, नाही चालू होणार, कारण ती इथं अशी लॉक झालेली आहे. इथं आपण बघू शकता, इथं ते पूर्ण हे झालेलं आहे. आता याला पुढच्या वेळेस करावं लागेल काहीतरी. एक मिनिट हां, आत्ताच करून बघूयात त्याला आपण. आता याची कसे अरे नाही, याला आता मी इथे एकटा आलेलो आहे त्याच्यामुळं जमतंय, आपण ओढू याल त्याला आहे ना. याला आपण इथं काढूच. आणि हां, हे बघा, ही नळी आपण इथं चालू करून दिली आणि पाणी बघा माझ्या पॅन्डीवर उडालं आहे. आता याला आपण काहीतरी आयडिया लावू आणि ते पाणी तिथंच कसं पडेल त्याचा जुगाड आपण इथं करूयात. हे बघा, इथं अशी ही पन्नी टाकून देऊ आणि याच्यावरती आपण असं काहीतरी इथं हा ढेकूळ ठेवून देऊ, है ना. चला, आता झाला माझा बूट खराब, झाली पॅन्ट ओली. तर अशा पद्धतीने आपण इथं या शेतामध्ये ड्रीपद्वारे या झाडांना थोडासा ओलाव करण्यासाठी इथं ड्रीप चालू केलेली आहे. आणि बघा, इथं छान प्रकारे पाणी तुंबलं आहे, म्हणजे याचा अर्थ आता मुळांपर्यंत छान पद्धतीचं पाणी इथं गेलेलं आहे. मंडळी, इथं आलो आम्ही या शेतामध्ये आणि ड्रीप चालू केली. 20-22 मिनिट इथं झालेले आहे आणि मागच्या 10 मिनिटामध्ये आपण या झाडाचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण बघा. मंडळी, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.